नमस्कार, Deepoo's Recipe and More चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आवळा कॅंडी बनवणार आहोत. तर मग चॅनलला नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आवळा कॅंडी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो आवळे मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. आवळा कॅंडी बनवण्यासाठी आवळे आपल्याला अगोदर उकडून घ्यायचे आहेत. त्या अगोदर मी इथे आवळ्याला या प्रकारे काप देऊन घेते, जेणेकरून आवळ्यामधलं बी लवकर बाहेर निघेल आणि पाकळ्या व्यवस्थित अशा मोकळ्या होतील. हे बघा, याच प्रकारे आपल्याला बाकी आवळ्यांना पण काप देऊन घ्यायचे. काप देऊन झाल्यानंतर आवळे आपण लगेचच उकडून घेणार आहोत. इकडे मी आवळे उकडण्यासाठी एका भांड्यात पाणी उकळत ठेवले. पाण्याला थोडीशी उकळी फुटली आहे. आता यावर आवळ्याची चाळण ठेवणार आहोत. आवळे उकडताना आवळे आपल्याला या प्रकारे एखाद्या चाळणीत ठेवायचे. आता त्यावर झाकण ठेवून दहा मिनिटे आपण आवळे व्यवस्थित असे उकडू देणार आहोत. हे बघा, नऊ ते दहा मिनिटानंतर आवळे व्यवस्थित असे उकडले. आता थंड होऊ देणार आहोत. त्यानंतरच पाकळ्या मोकळ्या करायच्या आहे. हे बघा, आवळे व्यवस्थित असे थंड झाले. आता या प्रकारे आपल्याला बी आणि पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, काप दिल्यामुळे पाकळ्या व्यवस्थित अशा मोकळ्या होत आहे. याच प्रकारे बाकी पाकळ्या पण आपण मोकळ्या करणार आहोत आणि जे बी आहे ते साईडला करणार आहोत. इथे आवळ्याच्या सर्व पाकळ्या मोकळ्या करून झाल्या आहेत. आता यामध्ये मी अर्धा किलो आवळ्यासाठी एका वाटीला थोडीशी कमी इतकी साखर घालतीये. वजनी मोजाल तर एक पावला थोडी कमी इतकी ही साखर आहे. साखरेऐवजी गुळाचा पण वापर करू शकता. आवडीप्रमाणे साखर किंवा गुळाचा वापर करावा. साखर टाकल्यानंतर या भांड्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि दोन दिवस हे आवळ्याचे काप साखरेमध्ये असेच मुरू द्यायचे आहेत. पण लक्षात असू द्या, आवळ्याचे काप साखरेमध्ये मुरत ठेवल्यानंतर दोन्ही दिवस दिवसातून एकदा तरी आपल्याला हे आवळे चमच्याच्या साहाय्याने वर खाली करायचे आहेत, जेणेकरून आवळ्यांना बुरशी येणार नाही. हे बघा, दोन दिवसानंतर आपली आवळा कॅंडी साखरेमध्ये व्यवस्थित अशी मुरली आहे आणि रंग पण छान आलाय. आता हे आवळा कॅंडी आपण एका चाळणीमध्ये ओतून घेणार आहोत.
आणि हे जे पाणी आहे ते पण आपल्याला वापरात आणायचं आहे. या प्रकारे एका चाळणीमध्ये ही आवळा कॅंडी काढणार आहोत आणि पाच ते दहा मिनटं त्यातलं पाणी व्यवस्थित असं निथळून द्यायचं आहे. यातलं पाणी व्यवस्थित असं निथळल्यानंतर ही आवळा कॅंडी एखाद्या पसरट भांड्यामध्ये पसरून कमीत कमी दोन दिवस कडक उन्हामध्ये आपल्याला ही सुकवायची आहे, जेणेकरून आपली आवळा कॅंडी एकदम परफेक्ट अशी तयार होईल आणि जास्त दिवस टिकेल पण. आता ही आवळा कॅंडी आपण उन्हामध्ये सुकवणार आहोत आणि हे जे पाणी आहे ते फेकून न देता असंच एखाद्या काचेच्या बरणीमध्ये घालून फ्रीजरमध्ये स्टोअर करावं आणि एक ग्लास पाण्यामध्ये दोन चमचे घालून पिल्याने हे आवळ्याचं पाणी केसांसाठी आणि पित्तासाठी खूपच गुणकारी असतं. हे बघा, दोन दिवसानंतर आवळा कॅंडी व्यवस्थित अशी सुकली आहे, हाताला चिकटत पण नाही आहे, एकदम परफेक्ट अशी आवळा कॅंडी तयार झाली आहे. आणि जर दोन दिवसात आवळा कॅंडी व्यवस्थित सुकली नसेल तर एखादा दिवस अजून ती उन्हामध्ये सुकू द्यावी. आता ही आवळा कॅंडी आपण अशीच एखाद्या काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करू शकतो किंवा इथे मी एक चमचा या आवळा कॅंडीमध्ये पिठी साखर घालतीये. ही साखर ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. आता ही साखर या कॅंडीला या प्रकारे चोळून त्यानंतर ही आवळा कॅंडी मी काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करणार आहे. जर तुम्हाला ही आवळा कॅंडीची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट करून पण नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण जरूर करा.